बैलगाडी संघ ठाणा रायगड पालघर. आज बैलगाडी क्षेत्र म्हणजे लोकांची वेगळे विचार असायचे. बैलगाडी म्हणजे भांडणं, बैलगाडी म्हणजे एक वाईट नाद. पण आज संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढी नामचिंत बैल आहेत आणि बैलांचे जेवढे मालक आहेत, जो काश्मीरमध्ये आपल्या निष्पाप लोकांना हल्ला झालेला आहे, त्या लोकांच्या श्रद्धांजली देण्यासाठी आणि त्या अतिरेक्याचा आणि पाकिस्तान निषेध करण्यासाठी संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर त्याचे सर्व पदाधिकारी आणि सर्व पक्षाची लोक आम्ही इथे हजर आहोत.
अ, ज्या
आणि लोकांना प्रत्येक घराघरामध्ये एक मेसेज गेला पाहिजे का पाकिस्तान हा आपला शत्रू होता, राहील आणि शेवटपर्यंत त्याच्याशी आपण दुश्मनी घेत राहायचे.
याचे मालक पण आहेत. जे जे- तुम्ही जे चित्र रेखाटलंय हे हकीकत सारखं चित्र आहे का? तुमच्या मनात आलं हे चित्र रेखाटण्याचं?
आपला भारत देश हा भारत हा शेत आपला भारत देश हा शेतकरी प्रधान देश आहे आणि आम्ही सर्व शेतकरी आहोत आणि आम्ही शेतकरी फक्त एकत्र तर आपले जे गोवंश आहे त्याची जोपासना करत असतो आणि त्याबरोबर त्यांचा म्हणजे एक आमचा मनोरंजनाचा खेळ श- अ, बैलगाडा शर्यत आहे आणि त्याच्यातून आम्ही पूर्ण भारत देशाला दाखवून दिलंय की आम्ही फक्त शर्यती नाही करत, तर त्यातून आम्ही पूर्ण देशासाठी पण आमचे संरक्षण करण्याची, सीमेवर जायची पण आमची तयारी आहे, ते आम्ही यातून दाखवून दिलं आणि तोच संदेश आम्हाला यातून पूर्ण देशाला द्यायचा आहे.
परत परत सांगा, सुरू करा. हा. भारत माता की. तुम- तुम्हाला हे चित्र का रेखाटावं वाटलं?
हा?
हे चित्र का रेखाट
यातून मला एक संदेश द्यायचा आहे, कारण आज जनतेचा, सर्व लोकांचा एक बैलगाडी शर्यत क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, परंतु ते नाही, त्याच्यातून आम्ही एक बैलगाडी शर्यत क्षेत्रातून देशाच्या संरक्षणाचा एक संदेश द्यायचा आणि त्यासाठी आम्ही हे चित्र रेखाटलंय.
आपलं नाव?
अं, ह्या बैलाचे मालक संजय कोंडिलकर, राहणार चामटोली.
रहते हैं, लेकिन पाकिस्तान ने जो भयावह हल्ला किया है उसका जवाब ईंट का पत्थर माननीय प्रधानमंत्री मोदी जी और सर्व पार्टी के जितने लोग हैं सब दे देंगे.
अ, जिस तरह आपने ब- बैलों निषेध दिखाया गया है, कितने बैल थे और कितने लोग थे यहाँ पे आज?
अभी बैल तो कितना गिनती नहीं है, लेकिन जितने तालुका अध्यक्ष थे हमारे, उस उधर के कार्यकर्ते, जिले की कमेटी हमारी, सब लोग हाजिर थे और सब पार्टी के लोग थे इसमें.
केंद्र सरकार से क्या मांग रहेगी आप लोग?
केंद्र से एक ही मांग करेंगे कि उनको घुस घर में घुस के उनको मारे.
बोलेगा।